नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या गलतान कारभाराचा फटका सर्वसामान्य शेतकऱ्यांना कसा बसतो याचे जिवंत उदाहरण कारखाना कार्यक्षेत्रातून समोर आलंय. येथील राजेंद्र तावरे, बाळासाहेब ढोले, राहुल तावरे, भालचंद्र तावरे यांनी या संदर्भात पोलखोल केली आहे. निकृष्ट दर्जाची कामे व गलथान व्यवस्थापनामुळे कारखान्यातून निघणारे स्पेंट वॉशचे पाणी मोठ्या प्रमाणात पर्क्युलेशन होत असल्याने परिसरातील जलस्रोत संकटात सापडले असून बोरवेलमधून चक्क स्पेंट वॉशचे पाणी बाहेर पडताना दिसतंय. त्यामुळे एका बाजूला पिके जळत असून शेतीची उत्पादकता घटत चालली आहे, तर दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याचे कधीही भरून न निघणारे आर्थिक नुकसान होताना दिसतंय. एकेकाळी या परिसरात फळभाज्या व पालेभाज्या मोठ्या प्रमाणात पिकविल्या जात होत्या. मात्र आज त्यांच्या उत्पादकतेवरच प्रश्नचिन्ह उभे राहिले असून शेती धोक्यात आली आहे. या संदर्भात पीडित शेतकऱ्यांनी आवाज उठवला असून कारखाना प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन पायबंद घालावा असे आवाहन केलंय. उल्लेखनीय बाब ही की करोडो रुपयांचा खर्च करून देखील समस्या जैसे थे असल्याने शेतकरी वर्गातून नाराजीचा सूर व्यक्त होताना दिसतोय. चला तर पाहूयात काय म्हणतायत परिसरातील शेतकरी.
हे आमच्या बोरवेलचं पाणी या ठिकाणी माळेगाव कारखान्याचा पेंट वॉशचा टँक आहे आणि कंपोस्ट पीट आहे. या ठिकाणी जर बघितलं तर सर्व माळेगाव कारखान्याचं खत बनवण्याचा प्रोजेक्ट आहे, परंतु अलीकडे पेंट वॉश टँक सर्व खराब झालेला आहे. ETP plant केलेला आहे, परंतु ETP पाणी डायरेक्ट जाणारं ETP पूर्ण क्षमतेने ETPचं पाणी पूर्ण चांगलं होत नाही. परंतु त्याच्या आधी आपल्या टँक सर्व लिकेज झालेले आहेत. पूर्वीचा एक टँक आमच्या शेजारी 100 फुटावर आहे, तो टँक पूर्ण लिकेज झालेला आहे. आणि आम्ही ही शेतकरी हे आहेत बाळासाहेब डोले, राहुल तावरे, राजेंद्र तावरे, बालचंद्र तावरे, आमच्या सगळ्यांच्या बोरचं विहिरीचं पाणी पूर्ण असं खराब झालेलं आहे. आणि ती खराब झाल्यामुळं आमची कुठलीच पिकं येत नाहीत. आता सुद्धा हे चाललंय या ठिकाणी कोथिंबीरीचं पीक होतं, ते वाया गेलं म्हणून मका केली. मका सुद्धा कुठं कुठं उगावली आहे. खाली त्या इकडं काकडीचं पीक घेतलंय, तिथं सुद्धा काही काकडी उगावली, 40% जळून गेलेली. संपूर्ण आमचं शेतकऱ्यांचं नुकसान चाललंय. या आजच्या तुमच्याकडं आम्ही माहिती देण्याचं कारण एवढंच आहे की माळेगाव कारखान्याने या आमच्या सर्व शेतकऱ्यांकडं लक्ष देऊन आम्हाला ह्याच्यात न्याय मिळवून द्यावा, एवढी आमची प्रांजळी इच्छा आहे.
ह्या पाण्याप्रमाणेच आमच्या बाळासाहेब डोले, राहुल तावरे आणि भालचंद्र तावरे ह्यांच्या विहिरीचं बोरचं असंच पाणी झालंय. ह्या पाण्यामुळे पिकं चांगली येत नाहीत, करपतात, ऊसाचा आवरेज निघत नाही, बाकीची हळवी पिकं येत नाहीत चांगली. तर ह्या पाण्यामुळे दुर्दैव आमच्या जमिनी खराब होत चालल्या आहेत. ह्याच्याबद्दल कारखान्याने विचार करावा आणि आम्हाला काहीतरी न्याय द्यावा.
काय मागणी राहील आपली?
आमच्या गेले अनेक वर्ष झालं आम्ही याला न्याय मागण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आम्ही ज्यावेळेस न्याय मागायला गेलो तर व्यवस्थापनाकडून आम्ही मुद्दा म्हणून भांडतोय का काय असं आम्हाला केलं जातं. परंतु प्रत्यक्ष पाहिलं तर पूर्ण पाणी खराब झालेलं आहे. तुम्ही बघितलं तर हे शेतीत वांगी, भेंडी, अनेक तरकारी पिकं करत होतो पूर्वी. तर ते पूर्वी पिकं करत होतो ते या ठिकाणी विकायचो, चांगलं चाललेलं होतं. परंतु हे बघितलं शेड तर सगळं ओस पडलेलं आहे. या ठिकाणी आता तरकारीची पिकं होत नाहीत. ऊसाचं पीक करायचं म्हणलं तर ऊसाचा ॲव्हरेज बसत नाही, 25 टनाच्या पेक्षा ऊस जास्त भरत नाही, कारण ते असं पाणी वारंवार देऊन त्या ऊसाचं टनेज घटतं. 25 टन सुद्धा आमचा ऊस येत नाही, त्याच्यामुळे ऊस शेती सुद्धा परवडत नाही. या ठिकाणी पाहिलं तर कोथिंबीर होती, त्याच्यानंतर आता कोथिंबीर गेली म्हणून मका केली, तर मका सुद्धा काही ठिकाणी उगावली, काही ठिकाणी उगावली नाही. असंच आमचं सारखं नुकसान होत आहे. त्यामुळं आम्ही सर्व त्या टँकपासून कारखान्याच्या सर्व कंपोस्ट पीठच्या शेजारचे सर्व आम्ही शेतकरी आहोत. या सर्व शेतकऱ्यांचा कारखान्याने सहानुभूतीपूर्वक विचार करून आम्हा सर्व शेतकऱ्यांना ताबडतोब न्याय द्यावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
दरम्यान या संदर्भात कारखाना प्रशासनाशी संपर्क साधला असता चूक झाल्याचे मान्य केले असून लवकरात लवकर उपाययोजना करण्याचेही आश्वासन दिले आहे.
हा, बोला.
माळेगाव कारखाना जगदाळे साहेब ना?
हो.
मला तुमचे पर्यावरण अधिकाऱ्यांकडून नंबर आलेला आहे. हा आपला जो कारखान्याचा स्पेंट वॉश आहे, काळं शिवार म्हणून आहे बघा पलीकडं. हा, जे मग आपलं पाणी साठवलं जातं डॅम मध्ये त्या, तर त्या परिसरात झालंय असं त्या शेतीतल्या शेतकऱ्यांचा मला सकाळी फोन आला होता. त्यानुसार मी तिथे जाऊन त्यांची मुलाखतही घेतलेली आहे. तर त्यांचे जे बोरवेल आहे किंवा ज्या तिथं विहिरी वगैरे काय आहेत त्याला अक्षरशः म्हणजे ती स्पेंट वॉशचं सगळं पाणी त्यातून त्यांच्या बोरवेल मधून बाहेर येत आहे.
म्हणजे तेच पाणी आता सध्या पिकाला चाललेलं आहे. तर मला कारखाना प्रशासनाची तुमची बाजू सांगितली तर बरं होईल.
नाही, आता काय झालेलं आहे की ते तुम्ही म्हणताय का नाही, थोडंसं तिथं लिकेज झालेलं त्या पाईपलाईनला, तर लिकेजमुळे थोडासा इश्यू झालेला, बाकी काय नाही.
हा. बरं. हा हा हा.
मी सुद्धा सकाळी स्वतः जाऊन आलो तिकडे एटीपी.
अच्छा. हा हा
हा, तर ते थोडंसं कसं आहे, आता लिकेज असल्यामुळे थोडासा तो ट्रेस हे झालेला आहे, बाकी तसं काही हे नाहीये.
हा हा हा
आणि मुद्दाम आता तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही इथंच आहात की आता आपण किती प्रिकॉशन घेतली.
हा हा
ETP मागच्या वर्षीचा असणारा ETP आणि ह्या वर्षीचा आपण ते 3 कोटी लिटरचं एक तळ केलं.
हा हा हा
त्यानंतर कच्चा पीठचं पण आपण हे केलं. पाईपलाईन आता जवळजवळ 12,000 फूट पाईपलाईन केल्यात आपण शेतकऱ्यांसाठी.
हा हा.
अजूनही पाईपलाईन चालू आहेत आपल्या, म्हणजे तयार झालेलं पाणी हे करायला.
अच्छा. हा हा हा
आणि स्पेंटवॉश तर आपण कधीच हे करत, तिकडं आपला 30 डी लगून आहेच बघा ते एक नंबरला.
हा.
हा, म्हणजे त्याची लेवल आता बघा तुम्ही बघू शकता अर्ध्याच्या खाली येतो.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे मुद्दाम म्हणून कुठलीच गोष्ट हे झालेली नाहीये, फक्त थोडंसं ते कसं लिकेज झाल्याचा हे झाला होता, त्यामुळे थोडंसं हे झालंय, पण ते कंट्रोल केलेलं आहेत सगळ्या गोष्टी.
हा हा. अच्छा.
आतापर्यंत कारखानाच बघा ना, कारखाना आपला जवळजवळ 150 दिवस चालला, बरोबर का?
हा हा.
एकदाही तसंच पेंटवॉशचा कोणता विषय झाला नाही आपला.
हम्म हम्म हम्म.
हा, मग त्यामुळे थोडंसं ते म्हणजे तशी काही अडचण नाहीये, त्याची खबरदारी घेतलेली आहे पूर्ण.
हम्म. कारण त्यांचं काय झालंय, ते काकडीचं वगैरे त्यांनी
नाही हाय, अहो तुम्ही म्हणला का नाही, तुम्ही आम्ही म्हणजे आमचे प्रतिनिधी जाऊन सगळं बघून आले, ते तसे काय हे नाहीये.
लागण केली, पूर्ण जळून गेली वगैरे. अच्छा. हा हा.
आणि ते पाण्याचं लगेच सॅम्पल वगैरे टेस्टिंग केलेलं आहे.
बरं.
हा, म्हणजे ते थोडंसं कसं लालसर जरी दिसलं का नाही साहेब, तरी ते पीएच वगैरे बघितलं तर ते ऍक्च्युली पूर्ण हे नाहीये.
हम्म हम्म
आता पाण्याचा त्या ह्याचा स्पेंटवॉशचा पीएचच पूर्ण ऍसिडिक असतो ना.
हम्म हम्म
हा, म्हणजे ते तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की थोडंफार झालं होतं तसं, पण ते कंट्रोल केलेलं आहे.
हम्म हम्म.
आता ते परत काहीच तसा विषय होणार नाही.
बरं, ठीक आहे.
हा, म्हणजे मुद्दाम कसं आहे तुम्हाला पण माहिती आहे ना, मुद्दाम कोणच तसं हे करणार नाही.
हम्म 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 हम्म.
हा, तर थोडंसं ते आता कसं आहे की आता लाईन अंडरग्राऊंड आहे, ते कुठे काय लिकेज वाहनं वगैरे जातात वरून, तर ते होतो थोडासा विषय. आणि आता पुढच्या वर्षीपासून तोही विषय बंद होईल.
हा हा.
आपलं एक्सपान्शन झाल्यानंतर ना त्या ह्याच्यामध्ये आपला हा स्पेंटवॉशच बाहेर निघणार
हम्म हम्म हम्म.
नाही, पूर्ण त्याचं आपण पावडरच करणार आहे.
बरं.
हा, म्हणजे त्या केसमध्ये तर आपल्याला उलट शेतकऱ्या तुम्हाला सभासदांनाच त्याचं म्हणजे खत आता जे संजीवनी खत तर आहेच सोडा, पण त्याच्याही पलीकडे चांगलं पोटॅश त्याच्यामध्ये प्रमाण असलेलं 14-15% पोटॅश असलेलं खतच मिळणार आहे पावडर.
हम्म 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 हम्म.
हा, त्यामुळे आता पुढच्या सीझनला आमचा तो प्रकल्प कार्यान्वित होईल ते एक्सपान्शन झालं की.
हो. अच्छा, म्हणजे आता लिकेज वगैरे काढलेलं आहे तिथलं?
हो हो, काहीच अडचण नाही त्याची.
ठीक आहे.
हो.